पण एक, एक क्षण ती वीज तर सगळं आसमंत उजवळून टाकते आणि ती गेली एका क्षणानंतर की पूर्वीपेक्षा जास्त गडद अंधकार येतो आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी विजेसारखं चमकून जाण्यापेक्षा पणतीसारखं जळत राहिलं पाहिजे त्याच्यानी आणखी पणत्या पेटतात काम करताना ध्येयसिद्धीस्थवे कालकुट प्राशने ही तयारी असते सामान्य सगळ्यांचं तसं नसतं अपेक्षितही नाही आणि म्हणून आवश्यक असेल तेव्हा चमकलंच पाहिजे पण चमकतो तेव्हा ती आपल्या डोक्यात जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे भैयाजीने एक जगा वेगळा मार्ग घेतला हे कसं झालं तर हे सगळं करताना इतकं यश मिळू नये विद्याविनयनं शोभते असं म्हणतात तसं त्या कर्तृत्वाच्या उंचीला ही जी विचारांची खोली आहे ती ती शोभून दिसते ती त्यांच्या ठिकाणी होती सगळ्यांमध्ये नसते माझ्यासारख्याजवळ नाही त्याच्यामुळे जास्त दिसायला लागतो लोकांना आणि देवतुल्य महापुरुष वगैरे म्हणतात तेव्हा मला एक क्षण थांबावं लागतं जरा था। कारण मला पक्का माहिती आहे मी काय आहे ते असं काही झालं की ते जाल ते कानाच्या इथूनच परत जावं मनात येऊ नये याच्यासाठी परिश्रम करावे लागतात <laughs> ते त्याच्यापासून वाचलं पाहिजे आणि म्हणून आपलं जीवन जितकं चांगलं करता येईल तितकं करावं म्हणजे चंकू नये कोणी असं मी म्हणत नाही प्रत्येकाने देवभात झालं पाहिजे परंतु देव आपण झालो की नाही हे लोक ठरवतील आपण मी देव झालो असं मानू नये हा जो आदर्श आहे हा आदर्श भाय्याच्या रूपाने आपल्यासमोर आहे